शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, यांनी एक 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 असं वातावरण तयार केलं की त्यांच्या जेवढ्या जेवढ्या जागा आहेत ते त्यांनी बिनविरोध निवडून आणण्यासाठी उमेदवारांना विकत घेण्याचा प्रयत्न हा सुरू केला. आज दिवसभरात कल्याण डोंबिवलीमध्ये जवळजवळ 15 ते 16 अर्ज लोकांनी उमेदवारी पाठी घेतली, ठाण्यामध्ये उमेदवारी पाठी घेतली, पुण्यामध्ये उमेदवारी पाठी घेतली, नाशिकमध्ये अनेक उमेदवार पाठी घेण्यात आले. असं काय घडलं? सर, जे प्रमुख पक्ष होते त्यांच्या उमेदवारांना फोडून त्यांना उमेदवाऱ्या पाठी घ्यायला लावल्या. आज सकाळी आमचे अनिल माने ठाण्यातल्या वागळे इथे राहतात, मनसेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 15चे, त्याच्या घरी सकाळी पोलीसवाले गेले 8 वाजता आणि अनिल माने कुठे आहेत असा प्रश्न त्या लोकांनी केला. मला असं वाटतं की पोलीसवाले सकाळ सकाळ त्यांच्या घरी कशासाठी गेले आणि पोलिसांचा वापर केला. खरं तर बाबासाहेबांनी संविधानात आपण लोकशाहीमध्ये जगतो असे अधिकार आम्हाला दिले, पण मला वाटत नाही आता लोकशाही राहिली.